आषाढी एकादशी निमित्त पांडुरंग साई कॉलनीत अभिषेक व फराळ वाटप. राजूमामा भोळे यांनी केली महाआरती. जळगाव देवशायनी आषाढी एकादशी निमित्त प्रति पंढरपूर असलेले पिंपराळा येथील पांडुरंग साई रेसिडेन्सीमधील विठ्ठल मंदिरात सकाळी सौ कुमुद व यशधन्य कुमार जैन, सौ वर्षा व सचिन अशोक चौधरी या नवदाम्पत्यांच्या हस्ते महापूजन व अभिषेक करण्यात आला. तरी श्रीमती चित्रादेवी प्रभाकर लाठी व नेहा जितेंद्र लाठी यांच्या हस्ते प्रसाद व साबुदाणा खिचडीचा वाटप करण्यात आले. सायंकाळी कॉलनी परिसरातून दिंडी काढण्यात आली. यावेळी पांडुरंग साई रेसिडेन्सीमधील महिला भगिनी पारंपरिक वेशात सहभागी झाल्या होत्या. रात्री आदरणीय राजूमामा भोळे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अतुल बारी, माजी नगरसेवक विजय पाटील उपस्थित होते. त्यानंतर पांडुरंग साई रेसिडेन्सी भजनी मंडळातर्फे भजन संध्या हा कार्यक्रम करण्यात आला. पिंपराळा पंचक्रोशीतील भाविकांनी पिंपराळा रथोत्सवासोबतच येथील पांडुरंगाच्या दर्शनाचा लाभ घेतला. पांडुरंग साई बहुउद्देशीय संस्थेतर्फे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संजय कुलकर्णी, संतोष सांगोरकर, प्रदीप धनकर, अशोक पाटील, नवल पांडे, गणेश पाटील, भूषण पाटील, भूपेश बडगुजर, कैलास वाघ, धनराज धनगर, मनोज पाटील, साईनाथ धनगर, नितीन पाटील, अमोल पाटील, भूषण काळे, धनराज तायडे, प्रतीक पाटील, सिद्धार्थ अहिरे, राकेश माहेश्वरी, लक्ष्मीकांत लड्ढा, जीवनदास मेश्राम, दत्ता सोनवणे, मंगेश शिरसाट, पंकज शिरसाट, महेश पाटील, बाबुल सुरवाळे, निखिल बाविस्कर, हेमंत ठाकूर, राजेंद्र सुतार, धन्यकुमार जैन यांनी परिश्रम घेतले.